मंडळी, साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा मुहूर्त मानला जातो तो म्हणजे अक्षय तृतीयेचा मुहूर्त. या दिवशी आपण आपल्या आवडीच्या किंवा आपल्याला ज्या गोष्टींची गरज आहे अशा अनेक गोष्टी खरेदी करतो. शक्यतो या दिवशी लोक सोनं खरेदी करतात, जमीन खरेदी करतात, वाहन खरेदी करतात किंवा घरातल्या गृहोपयोगी वस्तू जसं की washing machine, fridge, T V अशा ज्या गोष्टी आहेत, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू अशा खरेदी करतात. पण राशीनुसार आपण अक्षय तृतीयेला काय खरेदी करायला हवं ते आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात पहिली राशी आहे मेष. मेष राशीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी मसूर डाळ खरेदी करणं शुभ आहे. मसुराचा संबंध मंगळ आणि सूर्य या ग्रहांशी येतो असं म्हणतात. मेष राशीचा स्वामी ग्रह देखील मंगळ आहे. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. वृषभ राशीनं तांदूळ आणि बाजरी खरेदी करावं. ज्योतिष आणि धर्मशास्त्रात तांदूळाला धनधान्य, सुख, समृद्धी आणि वैभवाशी जोडलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी मातेस तांदूळ प्रिय असल्याचं म्हटलं जातं. तसंच ज्योतिषशास्त्रात तांदूळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंध असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे या राशीसाठी हे फायदेशीर आहे. मिथुन राशीसाठी अक्षय तृतीया खरेदी कोणती आहे ते पाहूयात. मिथुन राशीच्या लोकांनी या अक्षय तृतीयेला मूग, धणे आणि कपडे खरेदी करावे. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या वस्तूंचा संबंधही बुध ग्रहाशी येतो, म्हणून त्यांनी या गोष्टी खरेदी कराव्यात. कर्क राशीसाठी अक्षय तृतीयेची खरेदी कोणती असेल तर कर्क राशीच्या लोकांनी दूध आणि तांदूळाची खरेदी करावी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे आणि या वस्तूचा संबंध थेट चंद्राशी येतो. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी लाल फळं आणि तांबे खरेदी करावे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या वस्तूंचा संबंध थेट सूर्यग्रहाशी येतो, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अत्यंत चांगले परिणाम यामुळे दिसून येतील. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी मूग खरेदी करावे. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. मुगाचा संबंध थेट बुध ग्रहाशी येतो, म्हणून या राशीच्या लोकांनी जर मूग खरेदी केले तर बुध ग्रहाबरोबर आपल्या राशीचे चांगले फळ आपल्याला मिळू शकते. पुढची राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला साखर आणि तांदूळ खरेदी करावे. तूळ राशीचा स्वामीग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रहाचा संबंध साखर आणि तांदूळाशी येतो, त्यामुळे हे खरेदी करणं तुमच्यासाठी शुभ ठरेल.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी गूळ खरेदी करावा. गुळाचा संबंध सूर्यग्रहाशी असून मंगळ आणि सूर्य मित्र राशी आहेत, त्यामुळं याचा तुमच्या राशीवरती थेट परिणाम होणार आहे. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला केळी आणि पिवळा तांदूळ खरेदी करावा. धनुराशीचा स्वामी ग्रह गुरु आहे आणि या वस्तू गुरुग्रहाशी संबंधित आहेत. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळी मसूर, उडीद, दही या वस्तूंची खरेदी करावी. मकर राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनिग्रहाशी येतो. या वस्तू तुम्ही खरेदी केल्यानंतर तुमच्या राशीफळामध्ये अत्यंत चांगले परिणाम दिसून येणार आहेत. पुढची राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला काळे तीळ आणि कपडे खरेदी करावेत. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असून या वस्तूंचा संबंध शनिग्रहाशी येतो, त्यामुळं या वस्तू खरेदी करून तुम्ही शनीला प्रसन्न करू शकता. शेवटची राशी आहे मीन. मीन राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी हळद आणि चणा डाळ यांची खरेदी करावी. या वस्तूचा संबंध गुरुग्रहाशी येतो आणि बृहस्पती हा तुमच्या राशीचा स्वामी असल्यामुळं या गोष्टी खरेदी केल्यामुळं तुम्ही बृहस्पतींना प्रसन्न करू शकता. त्याचबरोबर गुरुग्रहसुद्धा तुमच्या राशीमध्ये अनुकूल परिणाम देऊ शकतो, त्यामुळे तुमच्या राशीनुसार तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.